आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा.
न्यूज. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. एक महत्त्वाची बातमी आपल्या समोर येते आहे. राहुल मोटेंची कॉल रेकॉर्डिंग व्हायरल. परांडा मतदारसंघासह संपूर्ण धाराशिव जिल्ह्यात झालेल्या अतिमुसळधार पावसामुळे सर्वत्र खूपच नुकसान झालेले आहे. अनेक गावामध्ये पुराचे पाणी जाऊन अनेक गावांचा संपर्क तुटलेला आहे. परांडा तालुक्यातील साकत गावामधील काही नागरिक पुरात अडकून बसल्याची बातमी समजतात माननीय आमदार राहुल भैया मोटे यांनी तात्काळ ही बाब महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या कानावर घातली. त्यानुसार माननीय अजितदादांनी तात्काळ धाराशिव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांना सूचना दिल्या आणि त्यानुसार NDRFची टीम बोट घेऊन घटनास्थळी दाखल झाली आहे. त्याचप्रमाणे नागरिकांना हेलिकॉप्टरद्वारा एअरलिफ्ट करण्याचे सुद्धा प्रयत्न चालू आहेत. पहाटेपासून राहुल भैया हे दादांचे PA आणि PS Deshmukh साहेब आणि मोघे साहेब तसेच तहसीलदार परांडा यांच्या संपर्कात असून पुरात अडकलेल्या नागरिकांना लवकरच सुखरूपपणे बाहेर काढण्यात येईल असं आश्वासित करण्यात आलेलं आहे.